Amravati शहरातील Vasudha Deshmukh college of food technology या महाविद्यालयात बीटेक तृतीय वर्षाची थोडी फी शिल्लक होती, म्हणून विद्यार्थ्याला प्रॅक्टिकल परीक्षेला बसू न देण्याच्या महाविद्यालयाच्या कृत्यामुळे अनिकेत निरगुडवार या विद्यार्थ्याने गळफास घेऊन आत्महत्या केली. पुरोगामी महाराष्ट्राला काळीमा फासणारी ही अमानवीय घटना असून या प्रकरणी महाविद्यालयाविरुद्ध सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी भाजपाचे महाराष्ट्र प्रदेश प्रवक्ते शिवराय कुलकर्णी यांनी केली आहे. अनिकेत निरगुडवार हा विद्यार्थी यवतमाळ जिल्ह्यातील राळेगाव तालुक्यातील रिधोरा येथील आहे. त्याने बहुतांश शिक्षण शुल्क भरले होते, थोडेसे बाकी होते. शिक्षण शुल्कासाठी त्याच्या कुटुंबियांना सूचित न करता गुरुवारी प्रॅक्टिकल परीक्षेच्या वेळी त्याला हाकलून देण्यात आले. शैक्षणिक संस्था इतकी निर्दयीपणे वागू शकते याचे दुसरे उदाहरण असू शकत नाही. संवेदनशील अनिकेतने अखेर मृत्यूला कवटाळले. शुक्रवारी अनिकेतचे वडील अशोक निरगुडवार आणि त्यांचे कुटुंबीय बडनेरा पोलीस ठाण्यात पोहोचले असता शिवराय कुलकर्णी यांनी त्यांचे सांत्वन केले. या प्रकरणात सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी शिवराय कुलकर्णी यांनी केली आहे.
एक अत्यंत दुर्दैवी आणि संतापजनक घटना घडलेली आहे. हे जे खाजगी शिक्षण सम्राट आहे, या सगळ्या शिक्षण सम्राटांनी गरीब विद्यार्थ्यांवर वरवंटा फिरवणं सुरू केलेलं आहे, मुलांच्या जीवाशी खेळणं सुरू केलेलं आहे. एक गरीब विद्यार्थी राळेगाव तालुक्यातला, यवतमाळ जिल्ह्यातल्या राळेगाव तालुक्याचा रिधोरा येथील एक विद्यार्थी आहे, अनिकेत अशोक निरगुडवार त्याचं नाव. बडनेरापासून दोन अडीच किलोमीटरवर असलेलं Vasudha Deshmukh college of food and technology या कॉलेजमध्ये बी टेक थर्ड इयरला शिकणारा अनिकेत याचा काल प्रॅक्टिकलचा फायनल पेपर होता, थिअरी पेपर होता. तो पेपर त्या मॅडमनी फी भरली नाही त्यांनी म्हणून हिसकून घेतला आणि त्याला परीक्षेला अपियर होऊ दिलं नाही. बिचाऱ्या मनाला लागलं, वर्षभर तयारी केली आणि आज त्याचे वडील येऊन पैसे भरणार होते. पैसे भरणार नव्हते असं नाही, ठीक आहे, पैसे भरा, फी भरा हे म्हणणं काम आहे कॉलेजचं, पण त्याच्या फायनल परीक्षेला त्याला बसू न देता त्याचा पेपर हिसकून घेतला आणि म्हणून या मनाला लागलेल्या विद्यार्थ्यांनी काल रात्री तरुण विद्यार्थ्यांनी गळफास लावून आत्महत्या केली. ही तरुण पिढी या पद्धतीने हे हरामखोर लोक संपवणार असतील तर आम्ही यांना सोडणार नाही. हा अतिशय वाईट प्रकार घडलेला आहे. विद्यार्थ्यांच्या जीवाशी खेळलं जात आहे. फी नाही म्हणून विद्यार्थ्याला जीव गमवावा लागला. इतकी दुर्दैवी, संतापजनक, महाराष्ट्राला काळीमा फासणारी, फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्राला काळीमा फासणारी घटना ही या महाविद्यालयामध्ये घडलेली आहे.
Vidarbha news bureau, Amravati.